नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर बिर्याणी ही तुम्ही भरपूर वेळा आणि वेगवेगळ्या प्रकारची नक्कीच खाल्ली असेल, जसं की चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी किंवा मग अंडा बिर्याणी, Dum biryani, हैदराबादी बिर्याणी, व्हेज बिर्याणी. तर या सगळ्या प्रकारच्या बिर्याणीज तुम्ही नक्कीच खाल्ल्या असतील. पण तुम्ही कधी Fish dum biryani खाल्ली का? मला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, जर खाल्ली असेल तर तुम्ही हॉटेलमध्ये खाल्ली की घरी बनवून खाल्ली, मला हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर आज आपण खूपच मस्त अप्रतिम चवीची आणि स्मोकी फ्लेवरची Fish dum biryani बनवतोय आणि ही Fish dum biryani वाम मासा वापरून आपण बनवणार आहोत. तर कोणता मासा बिर्याणीसाठी वापरला तर चालेल आणि कोणता मासा वापरू नये हे सुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा. आणि ही Fish dum biryani आज आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवून बनवणार आहोत आणि खूप मस्त अप्रतिम चवीची ही बिर्याणी बनते. खूपच छान बनवलेली आहे ही बिर्याणी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया आपण ही Fish dum biryani बनवायला.
Fish dum biryani बनवण्यासाठी मी इथे वाम मासा घेतलेला आहे. वाम फिश आहे हा. या माशांना काटे जास्त नसतात आणि हा मासा मी 1.25 किलो घेतलेला आहे, साफ करून घेतला आहे. तर साफ करून याचं वजन थोडंसं कमी झालं असेल. आणि आता या माशाला मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि याला मॅरिनेट करते. तर 1 ते 1.5 चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि एक लिंबू पिळते इथे. तर लिंबू घातल्यामुळे फिशचा वाशळ वास येत नाही आणि फिश चवीलासुद्धा खूप छान लागतात. आता हे लिंबूचे बी काढणार आहे आणि याला मिक्स करून मॅरिनेट करून आपण अर्ध्या तासासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे राईससुद्धा मी 1 तासभर आधी भिजवलेला आहे. तर कोणत्याही लांब दाण्यांचा बासमती राईस तुम्ही घेऊ शकता. तर मी ते शेला राईस वापरलेला आहे. आणि आता आपण राईसला फोडणी देऊया. तर आपण राईस शिजवून घेणार आहोत, पण आपण खडे मसाल्यांची फोडणी करणार आहोत. तर मी इथे दालचिनी घेतली, चक्रीफूल घेतलेलं आहे, दालचिनीचे 3 तुकडे घेतलेले आहेत, 2 चक्रीफूल तोडून घेतलेले आहेत आणि काळी मिरी आणि लवंग 7 ते 8 घेतलेले आहेत आणि 3 हिरव्या इलायची आणि 2 मसाला इलायची घेतले आणि अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. हे सगळं आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तेलामध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे आणि 2 ते 3 तमालपत्र घातलेत. याला फोडणी करूया, म्हणजेच आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं राईस शिजवताना, कारण आपण राईस गाळून घेणार असतो आणि थोडंसं आपण मीठ घालणार आहोत, म्हणजे राईस बिर्याणीमध्ये फिका लागत नाही. आता आपण झाकण ठेवून याला उकळी येऊ देऊया. आणि आता इथे कांदासुद्धा मी चिरून घेतलेला आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे चिरलेले आहेत आणि राईसला पाण्याला उकळी आलेली आहे. तर यामध्ये हे पाव लिंबू आपण हे पिळून घेणार आहोत. यामुळे राईस पांढरा शुभ्र बनतो, राईसला या खडे मसाल्यांचा रंग येत नाही. हा राईस पाण्यातून उपसून आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे.
तर हा सगळा राईस आपण घालणार आहोत. 1 किलो राईस घेतले आणि 1 ते 1.25 किलो मासे आहेत. मासे थोडेसे जास्त घेतलेत मी, आमच्या घरात जास्त मासे खातात. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता तुम्हाला जर बनवायचं झालं तर. तर इथे हाय फ्लेमवरती आपण हा कांदा तळून घेणार आहोत. कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तर बिर्याणीसाठी आपण कांदा तळत आहोत. सुरुवातीला हाय फ्लेमवरती तळून घ्यायचा आणि कांद्याचा रंग चेंज झाला की आपण गॅस कमी करून कांदा तळून घेणार आहोत. तर राईसला उकळी आलेली आहे आणि राईस आपण चेक करत आहोत. तर 80% राईस शिजलेला आहे. अजून थोडंसं शिजू देऊया आणि मग आपण राईस काढून घेऊया. तर आपल्याला फक्त राईस थोडासा कच्चा ठेवायचा आहे, म्हणजेच 90% राईस शिजला पाहिजे. गाळून घेऊया राईस. आणि आता इथे कांदासुद्धा आपला तळून झालेला आहे. तर एकदम शेवटी जेव्हा रंग चेंज होतो कांद्याचा तेव्हा आपण गॅसची फ्लेम कमी करून हा कांदा काढून घेणार आहोत, म्हणजे कांदा करपत नाही. आणि इथे मी वाटणाची तयारी केली आहे. तर 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, 2 इंच आलं लसूण घेतलेलं आहे, 10 ते 12 पाकळ्या घेतल्यात आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत आणि 10 ते 12 हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरव्या मिरचीमध्येच आपण ग्रेव्ही करणार आहोत. आणि हा पुदिना घेतलेला आहे, 1 ते 1.5 मूठ पुदिना घेतलेला आहे आणि काड्यांसकट कोथिंबीर घेतलेली आहे 1 मूठभर. तर हे वाटण आपण कच्चंच इथे वाटून घेतलेलं आहे. फिशच्या ग्रेव्हीसाठी कच्चं वाटण घ्यायचं, म्हणजेच कच्चंच वाटण वाटून घ्यायचं, म्हणजे फिशची ग्रेव्ही खूप छान बनते चवीला. तर 2 ते 3 पळी तेलामध्ये आपण हे वाटण चांगलं परतून घेऊया. तेल गरम करायला ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवरती आपण हे वाटण छान परतून घेणार आहोत. वाटण परतत आलं की या वाटणाचा रंग चेंज होतो. तर वाटणातलं पाणी आटूस्तोपर्यंत आपण मीडियम फ्लेम ठेवलेली आहे आणि मग पाणी आटलं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि हे वाटण परतायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर वाटण परतून झालेलं आहे. आता यामध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा आणि 1 चमचा फुल भरून मी इथे शाही बिर्याणी मसाला वापरलेला आहे एव्हरेस्टचा. तर फक्त आपल्याला एवढेच मसाले घालायचे आहेत, आपण लाल मसाला कोणताही घालणार नाही आहेत, कारण हिरवी मिरची आपण भरपूर वापरलेली आहे. हिरव्या मिरचीमध्येच आपण ही ग्रेव्ही करतोय. तर ही वाम आपण मॅरिनेट करून ठेवली होती अर्ध्या तासासाठी. तर इथे आपण हा वाम मासा या ग्रेव्हीमध्ये घालूया आणि आपण छान परतून घेणार आहोत. आता ग्रेव्ही ही वामला व्यवस्थित कोट झाली पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. तर आपण मॅरिनेट केलेलं जे ताट होतं तर ते ताट आपण धुवून घालणार आहोत. तर थोडंसं एकदम 2 ते 3 चमचे हे पाणी घातले. आणखी आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे ग्रेव्हीला, कारण आपण राईस 90% शिजवून घेतलेला आहे आणि मासा शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकताय थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि आता याला आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत. तर मासे आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवूया आणि अर्धवट हे मासे शिजवून घेऊया. एक 3 ते 4 मिनटं फक्त मी शिजवलेला आहे मीडियम फ्लेमवरती. आणि आता हा कांदा आपण घालूया. तर तळलेला कांदा कुस्करून घालायचा आहे.
म्हणजे या ग्रेव्हीला खूप मस्त चव येते. चिकन बिर्याणीची ग्रेव्ही जशी असते तशीच या ग्रेव्हीला चव येते कांदा असा घातल्यामुळे. तर आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि 2 मिनिटासाठी फक्त लो फ्लेमवरती याला शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय आपली फिशची ग्रेव्ही बनवून तयार झाली आणि हे मासे आपण अर्धवट शिजवलेले आहेत. आणि आता पातेल्यामध्ये खाली तूप घालूया. तर 1 चमचाभर तूप घातलेलं आहे आणि राईसची लेअर मी पहिल्यांदा लावते, कारण मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि ग्रेव्ही खाली चिकटू नये म्हणून मी इथे पहिलं राईसची लेअर लावलेली आहे. तर तूप घातलेलं आहे खाली, आपण राईस घातला आणि त्याच्यावरती गरम मसाला आणि मीठ घातले थोडंसं चवीनुसार. आपण राईस शिजवताना मीठ घातले पण अजून थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि कांदा म्हणजे तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना घातला आणि मग ही फिशची ग्रेव्ही आणि फिश घातलेले आहेत. यामध्ये सुद्धा कांदा, कोथिंबीर आणि पुदिना घालूया. आणि आता याच्यावरती आपण राईसची लेअर लावणार आहोत. तर आता आपण सगळा राईस आपण घालणार आहोत. तर 3 लेअर आपण लावलेले आहेत. आता या लेअरवरती आपल्याला हा केवडा इसेन्स घालायचा आहे. तर पाव चमचा एवढा केवडा इसेन्स मी यामध्ये घालणार आहे. तर तुम्ही बघू शकताय पाव चमचा एवढा केवडा इसेन्स घातला आहे. यामध्ये मी केशरचं पाणी घालत आहे. तर केशरच्या काड्या मी 7 ते 8 भिजवल्या होत्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, त्या घातलेल्या आहेत. पुदिना आणि कोथिंबीर घातली, तळलेला कांदा घातला आहे. तर तळलेला कांदा आपण सगळा घालूया आता. आणि यावरती आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. राईसमध्ये मीठ वापरले तरीसुद्धा आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. ग्रेव्हीसाठी आपण मीठ वापरलेलं नाही आहे, मीठ आपण मासे मॅरिनेट करतानाच घातले होतं. आणि हा थोडासा बिर्याणी मसाला घालत आहे मी आणि हे साजूक तूप. तर आपण सुरुवातीला राईसच्या लेअरच्या आधीसुद्धा तूप घातलेलं आहे, यावरतीसुद्धा तूप घातले, जास्त तूप नाही घालायचं आपल्याला. यामध्ये मी दह्याचा किंवा दुधाचा वापर केलेला नाही आहे, कारण माशांबरोबर दही किंवा दूध खाऊ नये असं आमची आजी सांगायची. त्यामुळे मासे बनवताना किंवा माशांची अशी बिर्याणी वगैरे बनवताना मी दह्याचा किंवा दुधाचा वापर करत नाही. इवन केशर भिजवण्यासाठी सुद्धा दुधाचा वापर केलेला नाही आहे. तर साईडने कणिक लावून घेतली आहे आणि एक वाटी मध्यभागी ठेवली, त्या वाटीमध्ये जळता कोळसा ठेवला, त्याच्यावरती तूप घातलं आणि धूर निघायला लागला की आपण झाकण बंद केले. आणि आता लोखंडी तव्यावरती सुरुवातीला 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण दम दिला आणि शेवटी आपण 10 मिनिटं लो फ्लेमवरती दम देऊन घेतलेला आहे. तर गॅस बंद केला आहे. आता आपण बिर्याणी उघडून बघूया. तर खूपच मस्त अप्रतिम असा सुगंध सुटलेला आहे. आणि आता आपण ही बिर्याणी सर्व करूया. खूप छान सुगंध आणि फ्लेवरसुद्धा आलेला आहे. यामध्ये केवडा इसेन्स घातल्यामुळे खूप मस्त असं ही बिर्याणी बनते.
तर ही बिर्याणी आपण सर्व करत आहोत. या बिर्याणीसाठी कोशिंबीर वगैरे काहीच गरज नाही आहे किंवा कोशिंबीर खाऊसुद्धा नाही फिश बिर्याणीबरोबर, त्यामुळे मी कोशिंबीर वगैरे केलेली नाही आहे. अशीच ही फिश बिर्याणी सर्व केली. खूप मस्त लागते, भन्नाट अशी लागते. तुम्ही एकदा का ही बिर्याणी बनवून खाल्ली ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा फिशचीच बिर्याणी बनवाल. तर या फिशला काटेसुद्धा जास्त नसतात. तर तुम्ही ही फिश बिर्याणी नक्की ट्राय करा. ही आपली Fish dum biryani बनवून तयार झाली. तर वाम माशाची दम बिर्याणी आपण बनवली आहे.
तर इथे आपली Fish dum biryani बनवून तयार झाली. खूप मस्त अप्रतिम चवीची आणि खूप मस्त अशा स्मोकी फ्लेवरची ही बिर्याणी बनवून तयार झाली. सगळ्या किचनमध्ये खूप मस्त असा सुगंध दरवळत होता या बिर्याणीचा. खूप मस्त बनते ही बिर्याणी, नक्की एकदा ट्राय करा. तर ही बिर्याणी बनवण्यासाठी तुम्ही कोणता मासा वापरू शकता किंवा कोणता मासा वापरू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते म्हणजे Fish dum biryani बनवण्यासाठी कोणते मासे वापरू नये ते पहिल्यांदा सांगते. तर चिलापी, बांगडा, पापलेट आणि रहू हे मासे Fish dum biryani बनवण्यासाठी वापरू नये, कारण हे मासे पटकन शिजले जातात आणि गाळ होतात. त्यामुळे राईसमध्ये या माशांचा गाळ होतो आणि काटे मिक्स होतात, त्यामुळे हे मासे तुम्ही Fish dum biryani बनवण्यासाठी वापरू नये. तर Fish dum biryani बनवण्यासाठी कोणते मासे वापरायचे, तर वाम मासा तुम्ही Fish dum biryani बनवण्यासाठी वापरू शकता आणि कुपा मासा वापरू शकता, सुरमई मासा वापरू शकता आणि अजून तुम्ही ही Fish dum biryani बनवण्यासाठी मुशी मासा वापरू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोळंबीसुद्धा तुम्ही Fish dum biryani बनवण्यासाठी वापरू शकता. कोळंबीमध्ये तर अप्रतिम आणि भन्नाट अशी बिर्याणी बनवून तयार होते ही. तर खूप मस्त ही बिर्याणी बनते, नक्की एकदा ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.